नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आपल्या युट्यूब चॅनलवरती. तुम्ही बघत असाल की आज मनोज जरांगे पाटलांनी जी बैठक बोलावली त्या बैठकीमध्ये अपक्ष उमेदवार देण्याचा निर्णय घेणार होते, पण कोणत्या प्रकारचा निर्णय झाला आणि कोणत्या प्रकारचे उमेदवार देणार होते. सर्वप्रथम लोकांच्या मनातली भावना जी होती की मनोज जरांगे पाटलांनी राजकारणातून थोडं बाजूला यायला पाहिजे आणि आपल्या मागणीकडे लक्ष देणं गरजेचं आहे. कारण मनोज जरांगे पाटलांनी सुद्धा सुरुवातीलाच सांगितलं होतं की आपली मागणी राजकारण नाहीये, तर आपली मागणी दुसरी आहे, त्या मागणीकडे लक्ष देणं गरजेचं होतं. पण लोकांमध्ये बघितलं, काही प्रस्थापित लोक असतील, पुढारी लोक असतील, यांनी थोडंसं वेगळं वळण लावलं असं निदर्शनास मनोज जरांगे पाटलांच्या आलं. ते कसं आलं की त्यांना असं वाटलं की तळागाळातील गोरगरीब लोकांचा विचार न घेता नेमक्या मोजक्या बोटावर मोजण्या लोकांचा विचार घेऊन जे विचार घेतला, जे निर्णय घेतला, ते निर्णयच फक्त माझ्यापर्यंत पोहोचला, पण तळागाळातील लोकांचा विचार अजून माझ्यापर्यंत पोहोचला नाही, त्याचा निर्णय माझ्यापर्यंत पोहोचला नाही. म्हणून आज जो निर्णय घेतला त्यांनी स्पष्ट सांगितलं की मी कुठल्याही प्रकारचा अपक्ष उमेदवार देऊ शकत नाही. म्हणजे याचा अर्थ कुठल्याही प्रकारचा आता अपक्ष उमेदवार देणार नाहीत. मग हा निर्णय झाला कशामुळं? कारण तळागाळातील गोरगरीब लोकांचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही, तळागाळातील लोकांचा आवाज त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही, त्यांचे विचार पोहोचले नाही आणि त्यांचा निर्णय सुद्धा पोहोचला नाही. म्हणून त्यांनी स्पष्ट बोलून दाखवलं की आतापर्यंत जे तुम्ही निर्णय घेतले ते निर्णय एखाद्या कुठेतरी ठिकाणी बसून चार पाच लोकांची पुढारी लोक एकत्र येऊन आणि त्यांच्याशी संवाद साधून आपापली उमेदवारी जाहीर केली आणि लोकांचा विचार नाही घेतला, म्हणून मी कुठल्याही प्रकारचा अपक्ष उमेदवार देऊ शकत नाही. या ठिकाणी निर्णय दिला. पण दुसऱ्या बाजूने काय सांगितलं की जे काही निर्णय होणार होता, जी काही मागणी होती सगळे सोयऱ्या संबंधीची, त्याच्या बाबतीत ज्या लोकांना तुम्हाला मतदान करायचे तुम्ही करू शकतात, हा अधिकार तुमचा आहे. पण त्यांनी कुठल्याही प्रकारची बांधणी केली नाही की तुम्ही या व्यक्तींना मतदान करा, त्या व्यक्तींना मतदान करा. हे विचार स्वतंत्र आहे, तुम्ही ते विचार ते स्वतंत्र देऊ शकता, त्याच्यासाठी तुम्हाला कोणी अडवणूक करणार नाही. याच्यासाठी एकच बोलून दाखवलं की तुम्हाला ज्या व्यक्तीला जे काही मत द्यायचे ते तुमचा विचार आहे, स्पष्टरित्या कोणत्याही व्यक्तीला तुम्ही मत द्या असं त्यांनी सांगितलं नाही. मग हा विचार कशा प्रकारचा आहे? तुम्हाला जर असं वाटत असेल वैयक्तिक की त्या व्यक्तीने आपल्याला मदत केली, त्या व्यक्तीने आपला विचार केला होता, त्या व्यक्तीशी तुम्ही जुळवणूक करू शकता, त्या व्यक्तीचा समर्थन देऊ शकता. मग अशा प्रकारचा मनोज जरांगे पाटलांनी आज विचार मांडला. त्यांनी स्पष्टरित्या सांगितलं की लोकांचा निर्णय माझ्यापर्यंत पोहोचला नाही म्हणून मी निर्णय घेऊ शकत नाही, कारण जी काही मागणी होती, जी काही सगळे सोयऱ्याच्या बाबतीत मागणी होती ती गोरगरीब लेकरांचा आवाज माझ्यापर्यंत पोहोचला म्हणून मी मागणी मांडली. आणि आता जो राजकारणाविषयी अपक्ष मराठा उमेदवार देण्याचा जे विचार होता तो तळागाळातील लोकांचा विचार माझ्यापर्यंत पोहोचला नाही म्हणून मी मराठा अपक्ष उमेदवार देऊ शकत नाही असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. दुसऱ्या बाजूला जे काही लोकसभेच्या निवडणुकीमध्ये रिंगणामध्ये आतापर्यंत प्रस्थापित लोकांचा बघितला असेल तुम्ही, काही ढवळाढवळ करण्याचा प्रयत्न झाला.
काही मीटिंगमध्ये बघितलं असेल, काल छत्रपती संभाजीनगरमध्ये जी मीटिंग होती त्याच्यामध्ये गदारोळ झाला, तेही मनोज जरांगे पाटलांनी पाहिलं असेल. कारण या ठिकाणी प्रस्थापित लोकांचा विरोध होताच, पण प्रस्थापित लोकांनी काही लोक त्याच्यामध्ये पाठवून देऊ शकत होते आणि त्याच्यामध्ये फूट पाडत होते. पण मनोज जरांगे पाटलांनी फूट पाडण्याचा जो काही प्रयत्न लोकांनी केला तो कुठेतरी धुडकावून लागला आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं की अपक्ष उमेदवार देणार नाहीत. मग अपक्ष उमेदवार देणार नाहीत याचा विचार का केला? कारण त्यांना माहिती आहे येणाऱ्या पाच ते सात महिन्यामध्ये विधानसभा निवडणूक आहे आणि या दोन तीन महिन्याच्या कालावधीमध्ये जर कदाचित या बाबतीतला निर्णय झाला नाही तर येणाऱ्या निवडणुकीमध्ये वेगळं चित्र दाखवण्यासाठी आपण तयार राहू. पण त्याच्यासाठी लोकांचा एकजुटीने निर्णय पाहिजे. कारण आत्ताचा जो जो निर्णय होता ते पाच सात व्यक्ती, दहा बारा व्यक्ती, पंचवीस तीस व्यक्तींचा मिळून हा निर्णय होता, म्हणून त्यांनी हा निर्णय बदलला. कारण त्यांनी प्रत्येक लोकांचं मत जाणलं की प्रत्येक व्यक्तीच्या तळागाळातील लोकांना ही माहिती पोहोचणं गरजेची होती, पण ती माहिती पोहोचली नाही म्हणून हा निर्णय त्यांनी घेतला आणि त्यांनी प्रत्येक व्यक्तीचा विचार केला. ही गोष्ट सगळ्यांनी लक्षात ठेवावी, कारण प्रत्येक व्यक्तीचा विचार केला, तळागाळातील लोकांचा विचार केला म्हणून त्यांनी अपक्ष उमेदवार दिला नाही. आणि दुसऱ्या गोष्टींना बघितलं असेल, आता विचार मांडतील की लोक त्यांनी घाबरून निर्णय बदलला, विरोधी पक्षांचा विचार वेगळा घेऊन किंवा आप राजकीय सत्तेतील व्यक्तींच्या दबावाखाली त्यांनी निर्णय बदलला, अशा प्रकारची विचारणा होऊ शकते, अशा प्रकारचे दबाव तंत्र निर्माण होऊ शकतात, अशा प्रकारचे सोशल मीडियावर न्यूज येऊ शकते. पण एक लोकांनी विचार करायला पाहिजे, तळागाळातील गोरगरीब लोकांचा विचार करूनच हा त्यांनी निर्णय घेतला, कारण त्या लोकांपर्यंत ही माहिती पोहोचणं गरजेची होती की अशा प्रकारचा उमेदवार देणार आहोत, हे उमेदवार आहे. पण प्रतिष्ठित पंचवीस तीस लोकांनी निर्णय घेऊन अशा प्रकारचा निर्णय हा कुठेतरी त्यांना चुकीचा वाटला, म्हणून मराठा अपक्ष उमेदवार देण्यासाठी नकार दिला. आता इथून पुढे नेमकं काय घडणार आहे हे आपल्या लक्षात येणार आहे, कारण आता जो निर्णय घेतला हा निर्णय काही जणांना योग्य वाटेल, काही जणांना अयोग्य वाटेल. पण मनोज जरांगे पाटलांनी तळागाळातील लोकांचा विचार केला आणि हा आपला निर्णय बदलला, कारण त्यांना असं वाटलं की फक्त पंचवीस तीस मोजके बोटावर मोजण्या इतक्या लोकांचं म्हणणं ऐकून आपण कुठल्याही प्रकारचा निर्णय देऊ शकत नाहीत आणि समाजाला आपण मातीत मिसळू शकत नाहीत, कारण समाज कित्येक दिवसांनी एकत्र आलाय आणि त्या समाजाला फूट पाडण्यासाठी प्रत्येकजण प्रयत्न करतायत. पण मनोज जरांगे पाटलांनी स्पष्टरित्या सांगितलं की समाजाला मी मातीमोल होऊ देणार नाही, मातीत मिसळू देणार नाही, जेणेकरून आतापर्यंत जो लढा दिलाय त्या लढ्याला कुठेतरी यश मिळवायचं असेल तर राजकारणात नाही तर राजकारण डोक्यात न ठेवता जो मुद्दा आहे ते डोक्यात ठेवून आपण लढा लढवला कुठेतरी यश मिळू शकतं, हे त्यांनी विचार प्रकट करून दाखवले. आणि येत्या काळामध्ये लोकांनी जे विचार केले त्याच विचाराने मनोज जरांगे पाटील चालतायत, पण मोजक्या बोटावर मोजण्या इतक्या लोकांचा विचार घेऊन ते चालत नाहीत, या गोष्टीवर लक्षात येतं. म्हणून प्रत्येक व्यक्तीने विचार करावा आणि हा निर्णय घेतला तो निर्णय किती जणांना योग्य वाटतो आणि किती जणांना अयोग्य वाटतो हे आपल्या कमेंट बॉक्सद्वारे तुम्ही सांगू शकता. ठीक आहे, थांबतो, धन्यवाद.